Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. एकादशी म्हटले की दुप्पट खाशी होत असतं. तर सगळ्यांनी आपल्या आपल्या तब्येतीला सांभाळूनच उपवासाचं खावे, कारण का सगळीकडे आता बघा डेंग्यूची साथ चालू आहे, सर्दी, खोकला, ताप. आमच्या घरात ना एका मागून एक सगळे आजारी आहेत. परवा दिवशी पहिला पिल्लू आजारी पडला, विरांश आजारी पडला. विरांशनंतर विरांशच्या आईला पण सर्दी झाली. आमच्या जावयांना पण ताप, काल खूप ताप होता, जवळजवळ 100च्या वर ताप गेला होता. तर ते काल ते दवाखान्यात जाऊन आले आणि त्यांनी ट्रीटमेंट घेतली, तर काल तर जरा बरं वाटलं. तर अशा प्रकारे एका मागून एक आमच्या घरामध्ये दुखणे चालू आहे, सगळे आजारी पडत आहेत. आणि आज तर माझी छोटी आहे, तर छोटीच्या सासूबाईंना डेंग्यू झालेला आहे. त्या असतात वाईला, तर त्यांना डेंग्यू झाला आहे, त्याच्यामुळे आमचे जावई बापू पण जातील. आईला दवाखान्यात न्यायचं, ॲडमिट करायची वेळ आली वाटतं. तर अशा प्रकारे बघा ह्या अशा वातावरणामुळे सगळेजण आजारी पडायला लागलेत. आमच्या घरात तर चालूच आहे. आता मी चालली आहे माझ्या लेकीकडे. आता ती 3 दिवस झाले तिने रजा काढून बसलेली होती. कचरा घराच्या बाहेर ठेवला आहे. आता माझी सगळी कामं आवरली आहेत. आता मी वारा एवढं सुटलं आहे ना, आता मी ना विरांशकडे जाते, कारण का मुलगी आता कामाला लागेल. 4 दिवसापासून सुट्टीवर आहे, तर म्हटलं होता काम तर करायलाच पाहिजे. मग मी आता निघाली विरांशकडे, आता नातवाकडे निघाली. हे काय सामान घेऊन निघाली. एकादशी दुप्पट खाशी. हे बघा आमच्या मनू कशा गळून गेल्या बघा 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 बघा, आमचे विरांश फारच गळून गेलेला आहे.
दाबा. दाबा.
विरांशला भेटायला कोण आलेलं आहे? कोण आलेलं आहे? मऊ आली, आपली मऊ आली ना. विरांशला भेटायला मऊ आलेली आहे पिल्लूची. कॉम्प्युटर चालवतो.
कर.
आता विरांश कशा, आमच्या विरांश कशा बारीक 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 झालाय.
झोप झाली का मम्मी तुझी? झोपेतनं उठले आत्ता आमचं विरांश. कॉम्प्युटर आहे का? हे बघा आमची विरांश छोटं छोटं कॉम्प्युटर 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 आहे ना तुझा? नन्नाच्या ए नन्ना, चल आता ननू खायला करायचं ना बघूला. चला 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 लवकर. हां, विरांशला आमच्या बरं नाही आहे गो. तर विरांशला आणलेला इकडे. आता विरांशची मम्मी येणार आहे आणि तर विरांशला खाऊ करणार आहे मी. आता विरांश ना 2 दिवसापासून, 2 काय 3 दिवसापासून खात नाही आहे, आता खाणार आहे आज. हो की नाही कशा ना? हां, खिचडी करायची का? खिचडी करू आपण विरांशला, खिचडी करू. काय करायची आबाला सांग? आबा काय करायची? खिचडी करायची. काय करायचं? खिचडी. बुवा बुवा करायच्या. बरं बरं, बुवा करू आपण, बुवा करू गं बाई. हां, काय करायची बाळाला? बाळाला तर बुवा खायला करणार आहे आज. विरांश काय आज विरांश उपास आहे का? एक होती ना इथे, इथं होती ना आत्ता माऊ. आता काम कर, इथं माऊ बसून काम करत होती ना आपली. कुठे गेली विलांशी मावशी? कुठे गेली विलांशी मावशी? बुबुल गेली का ग? बुबुल विलांश बुबुल गेली का तुझी मावशी आत्ता? माऊ इथं होती ना, माऊ होती ना. का करते ग मनीष? का पाहिजे तुला? का पाहिजे? का पाहिजे? काय पाहिजे? नाही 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 नाही. कसे त्रास देतो, कसे त्रास देतो तू? बा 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 बा. सोना सोना. आज आषाढी एकादशीच आता संध्याकाळी करणार आहे. भगर आमटी करते आता मी. भगर भाजून घेते आणि शेंगाची आमटी करते, शेंगाची. आता मी करणार आहे भगर आणि आमटी, आणि विरांशला आणि प्राजक्ताला करणार आहे खिचडी. डाळ तांदळाची खिचडी करते, त्याचा काही उपवास नाही आहे आणि विरांशला पण खिचडी होईल. त्याच्यामुळे पहिलं मी शेंगदाणे भाजून घेते आमटीसाठी. खिचडी टाकलेली आहे एकीकडे आणि एकीकडे मी भगर आमटी करते ना. तुमचा विरांश आलेला आहे घरी. विरांशची मम्मी पप्पा आलेले. खिचडी खिचडी. मी भगर भाजून घेतली आहे आणि आता ते धुवून घेते भगर. आता ही भगर, हे बघा, भगर कढईमध्ये ती भाजून घेतलेली आहे. आणि हे इथं बघा, ही खिचडी छोट्याशा कुकरमध्ये माझ्या छोटीला, छोट्या मुलीला आणि विरांशला खिचडी टाकलेली आहे. त्यांचे काही उपवास नाही.
भगर धुवून
मग काय?
धुवून घेऊन मग मी भगरीचा भात म्हणतात खूप जण, तर मी आता भगर टाकते. सोना कुठे चालला? चला मनूला तर मी खिचडी टाकली आता, खिची खायची खिची.
तिला ब्लाऊज खायचं तर.
चला आता
अरे 10 सबस्क्रायबर वाढले माझे 10. हो.
पप्पा एक दिन में इतना
2 दिवसात 27 झाले माझे वाढले. चांगलं आहे.
असंच रोज 10 15 वाढले तर तुम्ही 1000 लवकर हे करणार.
हो. मग काय?
गाठचाल.
मग आबांना मिळतील पैसे, आबांना मिळतील पैसे.
हे बघा माझं एकीकडे खिचडी टाकलेली मी विरांश आणि प्राजक्तासाठी, आणि आमच्या चौघांसाठी उपासाचं करते भगर आणि आमटी. मोठी मुलगी आणि जावई यांनी पण आज उपास केला होता ना, आज मिस्टरांनी पण केला होता. खरं तर यांना सहन होत नाही उपास करणं, पण आज आषाढी एकादशी मोठी असल्यामुळे हे सगळ्यांनी उपास केलेला आहे. अशा प्रकारे मी ही आता भगर आमटी झाली की आम्ही सगळेजण बसू आणि आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.